मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 12 डिसेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला दाखवतात की सायली गिरिजाला तयार करत असते. तेवढ्यात तिकडे विशाखा येते. तिच्या हातात एक औषधाची बॉटल असते. तिच्या लक्षात येतं की कसा तिला धमकवलेलं असतं गिरिजाला घराबाहेर काढण्यासाठी, तिचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होतील ही गोष्ट सांगून. ती फार घाबरलेली असते आणि ती विचार करते की आता कसंही करून मला गिरिजाला इथून बाहेर काढायलाच लागेल. मग ती गिरिजाला सांगते की आईबाबांचा आशीर्वाद घ्यायला हवा ना लग्न लागण्यापुरती. तेव्हा गिरिजा म्हणते, हो हो, बाबा आता येतच असतील, आपण मंदिरात जाऊन येऊया पटकन. ती लगेच म्हणते, आईसाहेब मी जरा पटकन जाऊन येते, लगेचच येते. इकडे उर्वशी सावीला म्हणते, तू काही टेन्शन घेऊ नकोस, सगळं व्यवस्थित होईल. सावी म्हणते, पण गिरिजा जर गायब नाहीच झाली तर काय करणार? उर्वशी म्हणते, रुद्राने मला वचन दिलंय की जर गिरिजा लग्नाच्या आधी गायब झाली तर तो सांगेल त्या मुलीशी लग्न करेल. इकडे अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो. तो विचार करत असतो की त्याला महिपतला बघितल्यासारखं तर वाटतंय, पण मला नक्की सांगता येत नाहीये की महिपतच आहे. तो लगेच रुद्राला म्हणतो, आपली गेस्ट लिस्ट असेल ना तुझ्याकडे, मला जरा दाखव ना. तेव्हा रुद्र लगेच त्याला फॉरवर्ड करतो आणि रुद्र म्हणतो की कशाला हवी आहे रे तुला? अर्जुन म्हणतो, अगं अरे ते खासदार होते ना, मला त्यांची जरा ओळख करून बघायची होती, पण त्यांचं तर नाव या लिस्टमध्ये नाहीच आहे. इकडे सायली, विशाखा आणि गिरिजा देवीच्या मंदिरात आलेल्या असतात. त्या तिघी पण नमस्कार करतात देवीला आणि गिरिजा सांगते की ती लहानपणी या देवळात कशी कितीतरी वेळा तिच्या आईसोबत यायची. तेवढ्यात सायलीला तो माणूस दिसतो जो त्या ट्रक ड्रायव्हरसारखा असतो. ती त्याचा माग करत त्याच्या मागे जाते. गिरिजा हात जोडून देवीसमोर बसलेली असते. विशाखा लगेच औषधाची ती बाटली काढते, पण गिरिजा डोळे मिटूनच म्हणते, थांबलीस का? दे ना औषध दे, आणलंयस ना तू मला बेशुद्ध पाडायला की आणखीन काही? विशाखा म्हणते, काय काय बोलतेस तू हे? गिरिजा म्हणते, मला माहिती आहे विशाखा, हे तू स्वतःहून नाही करतेस. कोणी सांगितले तुला हे सगळं करायला? विशाखा गिरिजाला सांगते की माझे फोटो कुशलकडे आहेत, त्यांनी मला ब्लॅकमेल केलंय. तो म्हणाला की जर तू गिरिजाला या ठिकाणी आणलं नाहीस तर मी तुझे सगळे फोटो गावात दाखवेन. त्या दोघी बोलत असतात तेवढ्यात तिकडे कुशलची माणसं येतात आणि ते म्हणतात, ए उचला हिला, चला. गिरिजा म्हणते, उचलायची गरज नाही, मी स्वतःहून येईन. आणि ती त्यांच्यासोबत निघून जाते. पण जायच्या आधी ती तिच्या हातातली एक बांगडी खाली टाकते. सायली नंतर गिरिजाला शोधत येते. इकडे मुहूर्ताची वेळ झालेली असते. गुरुजी म्हणतात, चला आता वधूला बोलवा. आईसाहेब तिच्या खोलीत जातात आणि बघतात तर एक पत्र लिहिलेलं असतं, माफी पत्र, की मी आता हे घर सोडून चालली आहे, माझा माग काढायला कोणी येऊ नका. ते पत्र जाऊन ती खाली सगळ्यांच्या हातात देते. रुद्राला ते पत्र वाचून फार राग येतो. उर्वशीला लगेच चान्स मिळतो. ती म्हणते, बरं झालं, मी तुम्हाला सांगतच होती ना, कशी ती मुलगी पळून गेली बघा. आता ह्याच मंडपात आपण रुद्रचं लग्न लावणार सावीसोबत. रुद्रा म्हणतो, मी लग्न करणार नाही. गिरिजा असं करेल याच्यावर माझा विश्वास नाहीये आणि या चिठ्ठीवरही नाही. इकडे सायली त्या बांगड्यांचा शोध घेत तिच्या वाटेवर चाललेली असते. गिरिजाला कुशल लग्न मंडपात घेऊन येतो, कारण कुशलला गिरिजाशी लग्न करायचं असतं आणि तिने त्याला नकार दिलेला असतो, म्हणून हे सगळं चालू असतं. अर्जुनला सायली गिरिजाचं लोकेशन पाठवते. इकडे उर्वशी रुद्रला सावीशी लग्न करण्यासाठी बांधील ठेवते. रुद्र सांगतो, अजून मुहूर्त आलेला नाहीये, मी लग्न करणार नाही. अर्जुन म्हणतो, तुला सावीशी लग्न करावंच लागेल जर गिरिजा मुहूर्तावर आली नाही तर. पण तो रुद्रला सांगतो की गिरिजाचं लोकेशन मिळालंय आणि तिचा जीव धोक्यात आहे, आपल्याला आता लगेच निघायला हवं. इकडे कुशल जबरदस्तीने गिरिजाशी सात फेरे घेत असतो. तेवढ्यात तिथे सायली, अर्जुन आणि रुद्र पोचतात. इकडे उर्वशी लगेच नागेश्वरला म्हणते, बघितलंच, आता रुद्रही गेला. आता रुद्राचं लग्न सावीशीच होणार, काहीही असू दे. तेवढ्यात नागेश्वर म्हणतो, तो बघ रुद्र आला, जरा तोंड बंद ठेव तुझं. फक्त रुद्राला बघून उर्वशीला फार आनंद होतो आणि म्हणते, मी सांगितलं होतं ना ती मुलगी पळून जाणार आहे, आता तुला लग्न करावंच लागेल. रुद्र म्हणतो, हो लग्न तर होणारच आहे, पण गिरिजाशी. तेवढ्यात तिकडे गिरिजा येते चालत सायलीसोबत. नागेश्वर म्हणतो, हा सगळा काय प्रकार आहे? रुद्र म्हणतो, सांगतो, सगळं सांगतो, मी त्याला शोधायला गेलेच होतो. तेवढ्यात कुशल नावाच्या मुलाने हिला धरलं होतं आणि हिच्याशी जबरदस्ती लग्न करत होता. नागेश्वर म्हणतो, आता कोण आहे हा कुशल? तेवढ्यात पोलीस कुशलला घेऊन येतात. नागेश्वर म्हणतो, एवढी कशी हिंमत झाली तुला नागेश्वरच्या सुनेची हात टाकायला? अख्ख्या तुळजापुरात कोणाची हिंमत नाहीये, हे तुझं एकट्याचं काम नसणार आहे. आणि अशा प्रकारे गिरिजा आणि रुद्राचं लग्न यथासांग पार पडतं. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की गिरिजा घराचा माप ओलांडून आत येते आणि तिला पुन्हा तिच्या आईचा छकुली म्हटल्याचा आवाज येतो. नंतर आपल्याला दाखवतात तो माणूस जो सायलीला चकवा देऊन गेला होता तो माणूस पुन्हा दारात आलेला असतो. त्या माणसाचा माग काढत सायली आणि अर्जुन जातात आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून बाबू असतो. एवढ्या वर्षांपूर्वी सायलीला जो दिसलेला ड्रायव्हर तिच्या ॲक्सिडेंटच्या वेळचा तो. अर्जुन त्याला म्हणतो, आता पटापटा सगळं बोलून टाकायचं, समजलं ना? आणि त्याला खूप मारतो. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.